नमस्कार शेतकरी बंधूंनो, कांदा पिकामध्ये वापरात जा वापरल्या जाणाऱ्या बेसल डोसवरती आज आपण अ, माहिती घेऊ. तर आपल्याकडे जे हलक्या जमिनी आहे यामध्ये लाल मातीच्या जमिनीमध्ये महाधन कंपनीचे क्रॉपटेक नऊ चोवीस चोवीस हे खत एकरी शंभर किलो, याच्यामध्ये सल्फर असल्यामुळे सल्फर घेण्याची गरज नाही. त्याऐवजी याच्यामध्ये दहा किलो दाणेदार सीवीड आणि त्याच्यासोबत तुम्ही एखादा मायकोरायझा घेऊ शकता ग्रॅन्युअल फॉर्ममधला, असा हा एकरी डोस देऊ शकता हलक्या जमिनीसाठी. आणि काळ्या कसदार जमिनीसाठी ज्याच्यामध्ये ऑलरेडी खते अ, प्रमाण असतं अशा जमिनींमध्ये एकरी शंभर ते दीडशे किलो सुपर फॉस्फेट, पंचवीस किलो पॉलीसल्फेट, बेन सल्फर, कुठलंही दाणेदार सल्फर दहा किलो आणि त्याच्यामध्ये सीवीड ग्रॅन्युअल दहा किलो असा कॉम्बिनेशनचा आपण डोस बेसल डोस खाली कांदे लागवड करताना देऊ शकतो. याचा अतिशय फायदा होईल. ज्या शेतकऱ्यांना बेसल डोस वापरायचा आहे त्यांनी याचा वापर करावा, याचा निश्चित फायदा होईल. धन्यवाद.